हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज पहा मी paneer bhurji करणार आहे. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आता तेल घालून घेऊ आपण. तेल घालतीये. त्यासाठी लागणारं साहित्य दाखव. हे पहा, अर्धा टोमॅटो चिरलेला आहे, एक छोटा कांदा, हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि कोथिंबीर. मी घरी प-, पनीर बनवलं होतं, ते कुस्करून घेते आता. असं कुस्करून घ्यायचंय. हे आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाले, आता थोडं मोहरी टाकूया, थोडी जिरे टाकूया, लसूण बारीक चिरून घातलेला आहे, हिरवी मिरची, ते चांगलं परतून घेऊ. मग कांदा घालू. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा झालेला आहे, त्यात आपण आता टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो घातलं का आपल्याला लगेच मीठ घालायचं चवीनुसार. टोमॅटो चांगला आपल्याला मऊ होऊन द्यायचं आहे. आता टोमॅटो आपण चांगलं मऊ होऊन देऊया, त्याच्यावर झाकण ठेवूया. हे पहा, आपला टोमॅटो आता जरा मऊ झालेला आहे. अजून एखादा मिनिट ठेवूया म्हणजे चांगला मऊ होईल. झाकण ठेवलेलं आहे. हे पहा, आता झाकण काढून घेऊया. छान असा कांदा टोमॅटो आपला आता मऊ झालेला आहे. त्यात आता मसाले घालून घेऊया. धना पावडर घालणार आहे पाव चमचा, थोडंसं मी तिखट घातलंय, एकदम थोडं, कारण हिरवी मिरची घातलेली आहे. थोडीशी हळद. आता पनीर घालून घेऊया. हा पनीरचा चुरा केला होता मी, तो चुरा घालून घेऊया.
आता कोथिंबीर घालून घेऊ. बघा छान अशी आपली पनीरची पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते पनीरची भुर्जी. ह्या पद्धतीने करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली पनीर भुर्जी तयार. एखादा मिनिटभर मी अजून झाकण ठेवते, म्हणजे पनीरमध्ये आतपर्यंत मसाला चांगला मुरतो. हे पाहता झाकण काढून घेऊया. आपली पनीर भुर्जी तयार. आता काढून घेते. बंद केला गॅस. हे पाहता काढून घेते मी भुर्जी. पनीर भुर्जी रेसिपी तयार.